सियावर रामचंद्र की जय. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सियावर रामचंद्र की जय. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय श्रीराम. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास अयोध्या येथून रीतसर पद्धतीने आपल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आणि काही विश्व हिंदू परिषदेचे असे कार्यकर्त्यांनी श्री साईबाबा संस्थानला आज अ, अयोध्येतून आलेला जे निमंत्रण पत्रिका आहे, जो भव्य दिव्य सोहळा होणार आहे, त्या सोहळ्याचं निमंत्रण पत्रिका आज श्री साईबाबा संस्थानच्या मंदिरामध्ये श्री साईबाबांच्या समाधीवर आम्ही ती निमंत्रण पत्रिका ठेवून त्या निमंत्रण पत्रिका आम्ही कार्यकारी अधिकारी आहे त्यांच्याकडे सुपूर्त केलेली आहे. आणि त्या आमंत्रण पत्रिकेचा मान ठेवून आपले जे आत्ता सी ओ साहेब आहे, सी ओ साहे साहेब आहे, त्यांनी अयोध्येमध्ये कार्यक्रम होणार आहे, त्या कार्यक्रमाला मी जरूर उपस्थित राहणार आहे असंही आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. हे जे आमंत्रण मिळालेलं आहे यासाठी आम्ही शिर्डी सम समस्त शिर्डीकर अतिशय आनंदात आहे आणि या कार्यक्रमाला आम्ही भव्य दिव्य स्वरूपातही आम्ही साजरी करणार आहे.